नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे, कॅप्शनवर तर कळालंच असेल, तर बाबांचा बड्डे आहे. तर आम्ही छान असा सिम्पल साधा असा छान बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. कारण आज आम्ही दिवसभर बाहेर असल्यामुळे आम्हाला काही वेळच भेटला नाही. आम्ही काही कामानिमित्त नाशिकला गेलो होतो आणि दिवसभर बाहेर असल्यामुळे आम्ही खूप थकलो होतो. आम्ही डायरेक्ट संध्याकाळी आलो आणि काही ठिकाणी फिरलोसुद्धा, ह्यांच्या मावशीच्या घरी पण गेलो होतो. त्यामुळे आम्हाला काही वेळच भेटला नाही. त्यामुळे आल्यानंतर फार थकलो. मग त्याच्यानंतर म्हटलं बाबा येणार आहेत की नाही, मग बाबांना फोन केला आईंनी, तर बाबा म्हटले आम्ही येतो आहे. तर आम्ही ऑलरेडी बाबा येऊ नाही येऊ पण आम्ही स्पेशल केक बनवायला टा ठेवला होता सिन्नरमध्ये. तर मग छान केक पण रेडी झाला. त्यामुळे मग नाशिकवरनं येताना आम्ही तसंच केक पण घेऊन आलो. छान माझ्या माझ्या आवडीची डिझाईन मी सांगितली होती केक बनवायला, तर छान टू लेयर्सचा केक बनवलेला आहे. तर चला बर्थडे सेलिब्रेट करायला आमच्यासोबत. मी काय ह्याचा ब्लॉग काढणार नव्हते, पण परत म्हटलं आपण प्रत्येक गोष्ट शेअर करतो तर चला बड्डे पण सेलिब्रेट केलं. कारण आईंचा बड्डे ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल, दिवसभर आम्ही डेली ब्लॉगमध्ये. तर म्हटलं चला बाबांचा पण दाखवूया, कारण आज दिवसभर मी काही ब्लॉग काढला नाही. पण म्हटलं संध्याकाळ आता वाजले नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही आता बड्डे चा केक कापतो त्यांचा, म्हणजे बाबा केक कापतील आणि छान त्यांच्यासाठी ड्रेस पण आणला आहे. तर ड्रेस त्यांनी नवीन आणलेला ड्रेस त्यांनी घातलेला आहे, तर खूप छान वाटतंय. पण लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि ब्लॉग बघा. चला बड्डे करूया.
बस मम्मी, थोडा नट्टापट्टा केला असता.
नाही नाही, काही नाही, काही नाही,
अजून तर आपण बारीकच वाट.
उलट इकडून तोंडावर येतो ना उजळ उजळ येतील जरशे. सुष्मिताला गोरं करायला नाही लागायचे मग.
टाक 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 साईडला.
काय केलं ते?
आता नाही झाला.
चला बस.
हे मला उठावं लागेल ना बाबा त्यांना.
नाही, थांब थांब. दोघांची ओळख होती आधी.
कसं आहे माहिती, गाड्याबरोबर नरवळीची जत्रा.
ए वंश,
काल झाला नव्हता तुझा केक कापला नव्हता का?
आज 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 गाड्याबरोबर नरवळीची जत्रा.
हळदी कुंकवाचं घे.
मग गाड्या सगळ्या नरवर राहतात.
काय का नाही का सुष्मिता?
काय?
माझं कसं आहे म्हटलं, गाड्याबरोबर नरवळीची जत्रा.
कसं काय मग काल केलाच नसता बर्थडे.
हो.
एवढं रात्री बारा वाजेपर्यंत जागून राहिलो आम्ही हॅपी बर्थडे करण्यासाठी.
हा.
हळूहळू खाली जायला बसलं माहिती ते.
तुमच्या तुमच्या लक्षातच नव्हतं, पण तुम्हाला मोबाईलने जाग केलं त्या दिवशी.
काय कोणाच्या लक्षात? माझ्या लक्षात होतं.
होतं का?
मग मी लगेच झोपले नसते का?
गरम झालं बाबा.
आता केक गोड लागला ना.
फोटो काढ.
ती रात्री झोपली नाही.
काय करते नाही ते. आधी हो, चांगलं ट्रॅफिक लागला असेल तिकडं.
नाही नाही, थांबलो सुद्धा नाही कुठं.
नाही हो का?
खाऊनच घेतात.
मुंबईला ट्रॅफिक आहे आता.
सुविधाच नाही आपली.
ते कुठे गेले मुंबईमध्ये?
नाही घेतलं.
हाय आहे की.
कोयरी आहे ना?
ठाण्यापासून तीस किलोमीटर.
हांडे त्याच्यात ठेवून.
बघा, मी पेढे घेतलेले उपयोग झाला की नाही?
मग
केक डॅमेज झालाय का?
माझा हात लागला होता त्याला.
मला ते केकची फिनिशिंग कसं तरी होत आहे.
हा, फिनिशिंग नाही.
थोडा बरं का एकदम थोडा.
चुकलंच ते, तू सामान घेऊन यायला पाहिजे.
सामान घेऊन यायला पाहिजे होतं.
ए धर.
कसलं?
कोरोनामध्ये बिझनेस केला सानूनी केकचा. हळू, तोंडासमोर तोंडासमोर धरले पाट ताट.
म्हणून मागे मागे चालले. अयो.
वरती बघ.
असू द्या.
आहे का आता?
निमतानीच असतो कोणतरी.
घ्या ना.
घ्या हो.
तिकडून उभी राहू का?
व्हिडिओ चालू.
जा. हा.
हो. अजून एक जण वळा म्हणजे पाच जण.
मम्मी आहे ना.
तू काय असा एवढा पेंगलाय?
ते वाट पाहते कधी ते केक कापतो आणि केक खातो काय.
हा, सगळ्यात जास्त त्यालाच केक आवडला होता.
पिढ्या एक संपली त्यात.
हाय हाय.
चांगली लागते का ती?
तू पेढा दिला नाही का ग?
आता देणार आहे का? ते अहो,
म्हणूनच विचारते.
मला दे ना, मी खाल्ला पण.
हा, त्यांना दिला. तुम्ही नका का?
खाऊन घ्यायचा असतो तो.
अजून एक.
कसे शांत बसले. हो.
ओमला केक खायचा म्हणून जागा आहे.
पोरांनो ओवाळा की बाबांना.
नाही काही नाही. हम्म, हम्म.
काढलं ना.
व्हिडिओ काढ ना पेढा चारताना.
ए, तुम्ही पोरांनी फक्त ओवाळून घ्या, फक्त असंच असंच ताट.
नुसतं ताट घ्या हातात.
ओवाळा.
अरे एवढा.
उठा सगळ्यांनी, उठ ओम.
याच्या जीव आलंय नुसतं.
उठ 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 उठ.
उठ वंश, जा हात लाव.
ओमकार टेंगाळ.
इकडं तोंड कर.
हम्म, हम्म.
ओवाळा.
आरती नाही करायला लागली.
नुसतं जरा घे.
नाही, वाद झाला.
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
चारा ना एका चारा ना एका बिरीला. हा, तुम्ही चारा पाहिला काढा.
छान कटिंग झालं, मस्त. काय रे, सापडला का?
खाली देऊ का सुषमा?
मी तुला म्हणलं होतं ना फोन कर, मला सापडला.
दुधाचा गॅस बंद केला.
अच्छा, बरं.
दूधच होतं ना ते?
हा.
गरमागरम त्याला टिंग लागली ते.
ते बाबा तू चालू नाही पण गेलं.
पाणी नाही, पण ते फ्रीज खोल, गरम आहे बरं. वा वा, जा.
बरोबर आहे.
एक बघ, एक बघ का मग मस्त आहे.
यायला दिला का?
आता खाता येणार नाही.
ते देतो ना.
तुला डाळ भात हे देऊ का?
मिरच्या वगैरे काढ, टेस्टी लागली.
नाही का? चार वाजता मी आलो किती साडेतीन वाजता. आपला फोन झाला पा.
वा.
तुम्ही म्हणे अर्धा एक तास थांबशील का?
So much for watching vlog. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि ओव्हरऑल ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते नक्की सांगा. ब्लॉग खूप शॉर्ट होता पण छान होता. अं, तर तुम्हाला आवडलाच असेल तर कमेंट करायला विसरू नका. आत्ताच कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि stay tune for the new vlog. पुढचा ब्लॉग कोणता बघायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. बाय.